हर हर पार्वती पते महादेव उमा.
हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हरतालिका, तर आता 11 वाजले, तर आता घरातलं सगळं काही काम वगैरे आवरले आहे आणि आता आम्ही चालले, मी मम्मीच्या घरी चाललेले आहे. आणि आईंना म्हटलं ते चला, पण आई म्हणताय की मी इथेच जाणार आहे पूजाला. तर आता त्या तिकडे जाणार आहे. तर ते पण रेडी झालेले आहे आणि सई पण रेडी झालेली आहे. आमची पूजेची तयारी चालू आहे आणि आम्ही पूजेसाठी कुठे जाणार आहे? आम्ही केळीला जाणार आहे. मम्मी पण रेडी झाली आहे, मीही रेडी झालेले आहे. ॲपल वगैरे सगळं काय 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 घेऊन आली. मार्केटला गेली ती रताळी. तर ही बघा रताळी, हे उपवासाला, आजच्या उपवासाला रताळी खाल्ली जातात. देवाला पूजेलाही रताळीचा प्रसाद दिला जातो. ॲपल वगैरे याच्यामध्ये काय दूध घेतलंय का?
नाही घ्यायचं.
आता आमची तयारी चालू आहे. मम्मी काही पूजेचं सामान करते सगळं काही. मम्मीचा लुक बघू मम्मी इकडं.
सिम्पल आहे, मला सिम्पलच आवडतं.
मोठी पोत घालायची ना.
मोठी पोत आता ठेवून दिली ना गं, मग ते जाऊ दे, काढायची परत.
बांगड्या खूप छान दिसतंय, मस्त दिसतंय.
पहिल्यांदा भरल्या मी, एवढे मला नाही एवढे बांगड्या चालू भरले आज.
रताळी काय भाव भेटली ग?
ते 150 रुपये किलो म्हणत होते.
150 रुपये किलो?
हा, म्हटले एवढा भाव, मीच ऐकून म्हटले एवढा 150 रुपये किलोचा भाव.
हो ना, अशा कोणी खात नाही जास्त.
ते म्हणे अहो काल ते एका गाड्यावर विचारलं, ते म्हणे 50 रुपये पावशेर. म्हटले मग तर 200 रुपये होते ते, पण म्हटले पूजेला लागा द्या. आणि एवढं काही थोडं मग अर्धाच किलो आणले, जास्त नाही आणले.
मला तर नाही आवडत रताळी.
तिखट चालत नाही ना, मग म्हटलं राहून देऊ असं थोडंसं. पूजेसाठी घेते ना आपल्याला.
हा, पूजेसाठी लागेल. चला, माझा लुक पण तुम्हाला बघायला भेटला. तर आता आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहे. तर आईंना पण म्हटलं ते चला, पण आई बोलल्या मी घरीच करते, कारण त्यांची शुक्रवारची पूजा पण मांडायची होती त्यांना ना. तर त्या बोलल्या मी पूजा इथेच मांडते शुक्रवारची पण, आणि का म्हणजे पूजा पण करायची असते. तर आम्ही इथेच जाणार होतो, पण आता मामाचा कॉल आला होता की आपण केळीला जाऊ पूजेसाठी. तर आता आम्ही सगळे काही मामा मामी मावशी आम्ही सगळे काही केळीला जाणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि
नानी त्यांना सांगून ठेवलं होतं, म्हटले आपण जाऊ बरोबर.
हो ना, आम्ही इथं नानी ते आहे त्यांना पण सांगितलं होतं आम्ही आपण सगळे सोबत पूजेला जाऊ, पण आता मामाचा कॉल आला आहे, त्यामुळे आता आम्ही चालली आहे तयारी. तर आता मामाच्या घरी जाऊ, त्यानंतर केळीला जाऊ. तर केळीचंही महादेवाचं मंदिर कसं आहे, तर वातावरण तर खूप भारी असेल आता का हो?
खूप मस्त असेल म्हणूनच मग म्हटलं जाऊ आपण असं.
तर
बोलवलंय मग मनात नव्हतं पण मग बोलवलं.
तर चला, पुन्हा श्रावण महिन्यामध्ये कुठं जायला भेटलं नाही. आता हरतालिकेच्या पूजेला तर जाऊ आम्ही केळीला. व्हिडिओ बघत राहा. तर मम्मीचंही आवरलं, पूजेचीही तयारी झाली. मामाच्या घरी आलोय. आजीने छान इथे ना मस्त पूजा मांडलेली होती. खूप छान असं मस्त सगळं फुलांनी मस्त महादेवाची पिंड सजवली आहे हे बघा. आणि आज रताळ्याचं म्हणजे असं देवाला ना रताळ्याचा प्रसाद दिला जातो, त्याचा मान आहे आणि आपणही उपवासासाठी खाल्ला पाहिजे. तर दीदी, मम्मी, लोणारवाडीची मावशी, काका, ताई मावशी, तर सगळे काही होते. आणि आजीची मामींची तयारी चालू होती. मामा काही येणार नव्हते, तर आत्या पण होत्या.
चला. आजी चल.
ह्या मम्मीच्या मोठ्या आत्या आहे.
हो, येते ना.
तर आता आम्ही निघालो आहे. तर आता खूप छान आमची अशी खरंच खूप मस्त पूजा झाली आणि तिथले वातावरण बाहेरचं तर खूप मस्त होतं.
चाललोय आता पूजेला.
अगं आपण गाडी डायरेक्ट मंदिरात पाहिजे जाते ना, चपला घ्यायसाठी गाडीत बसायचं, देवळातून उतरायचं. राहू दे ना.
जया मावशीच नाहीये. अर्चना मामी कुठे गेले?
लुक माझा
एकदम भारी. आहोन ना, ए आहोंची वाटत.
हो, आवंची ना ते नाही ना, ऑनलाईन मागवायचं आहे ते.
मग हे नाही का, मंगळसूत्र नाही का? छान दिसते, एकदम छान दिसते, मस्त.
चला आता मावशीन ते सगळ्या काय आलोय आम्ही, तर निघालोय. तयारी झाली सगळ्यांची, गाडीत बसायचंय.
गाडीत बसायचं आता, चला. उपासामुळे.
आजीची तर पूजाची लईच तयारी आहे.
दिसते बरं का मम्मी तुझी साडी.
माझ्याकडून घेतलेली साडी आहे आजीने,
लोटी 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 पडेल बरं का.
खूप मस्त दिसते. आजी कशी आहे ग?
आजीने त्याला काय पिवळा डागा पाडला लगेच साडीला.
सगळ्यांना सांग ना साडीबद्दल. अगं पूजा करताना होऊन जातं, छान वाटतं ना अंगावरती घातल्यानंतर.
एकदम भारी. कोणी घेतले आजीला?
अगं माझी मी साडी आणल्या ना, त्याच्यातून आजीने घेतलेली आहे.
तुला काय आणायचं तर आणलं का ते? नाही ना, सगळं घेतलं.
मामा बाय बाय.
अंशू, अर्चना.
हो. तर आता मामींचीही तयारी झाली आणि आमच्या सगळ्यांची पण झाली होती. आता आम्ही निघालो होतो पूजेसाठी. तर दीदी पण होती, दीदीलाही आम्ही सोबत घेतलं. सई, अंशू, शिव, तर सुवर्णा मावशी सगळे काही होतो आम्ही सोबत. खरंच खूप म्हणजे छान पूजा झाली आणि एकदम असं मन असं प्रसन्न झालं पूजा केल्यानंतर. एकदम निवांत छान मस्त सगळं तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेले. आणि आता आम्ही चाललो आहे केळीला. तर चला, तर केळीचंही मंदिर कसं आहे महादेवाचं. तर आता बसलोय आम्ही, आता निघालोय.
सगळे सगळे बसले का ग बरोबर?
बसले बसले.
ए, तुम्ही बरोबर बसले?
हो.
सगळ्यांना काढून दिलं गेम खेळायसाठी.
सई बाय बाय.
पुढं सध्या बसले का पुढं?
तर रस्त्याने जाताना आम्हाला इथे ना कनेरचं झाड दिसलं आणि हे फुले ना महादेवांना प्रिय आहे. तर हे म्हणजे व्हायल्याचं खूप मोठं पुण्य भेटतं. तर इथे आम्हाला रस्त्यात भेटलं, तर म्हटले चला. तर आजीने थांबवली, आजी बोलली हे फुलं घ्या, तर हे त्यांना म्हणजे महादेवांना लागतात. तर आम्ही इथे काका तोडतात ते. तर हे ना लोणवाडीचे मावशीचे मिस्टर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी सई बघा कशी मस्तपैकी गाडीमध्ये बसले, कारण तिला फिरायला आवडतं. आणि शिव अंशू अंशू पुढे होती, शिव इथेच उभं होता आणि सईची खूप बडबड चालू होती. पूर्ण वेळ तिची गाडीमध्ये बडबड बडबड बडबड. तर हे बघा ना, बाहेर किती छान असं मस्त असं हिरवगार झाडं झुडपं किती मस्त वाटतंय ना. तर खरंच खूप छान असं मस्त वातावरण होतं. ऊन नव्हतं, पाऊस पण नव्हता. नंतर थोडीशी रिमझिम सुरू झाली, पण आम्ही मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर पुन्हा पाऊस गेला. आणि हे बघा डोंगराळ भाग आहे, म्हणजे असा घाट आहे जाताना. तर हे बघा किती छान वातावरण वाटतंय ना, खरंच खूप भारी असं एकदम मन प्रसन्नच झालं. तुमचं ही व्हिडिओ बघून झालेलं असेल ना, तर खरंच म्हणजे तिकडे मंदिर आहे ना, तिथलंही परिसर खूप छान मस्त आहे. तर सगळं तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
साई, चला, आलं का जेजे बाप्पाला?
आता आम्ही आलोय मंदिरापाशी, तर इथेच मंदिर आहे आणि खूप छान इकडे धबधबा आहे, खूप छान वाटतंय. तर आता आपण आलोय मंदिरापाशी. हे बघा नंदी आहे. तर इथं आम्ही गेलो ना, तर आम्हाला एक बघायला भेटलं. तर आपण साधारणतः कोणत्याही मंदिरात जातो दर्शनासाठी, तर हे बघा नंदीचे तोंड असं देवाच्या समोर असतात, पण इथल्या नंदींचे चेहरे ना थोडेसे इकडे फिरलेले दिसत आहे ना, असे मंदिराचे एकदम समोर नाही आहे. तर का तर आम्हालाही म्हणजे मलाही माहीत नाही, तर जसं मला माहीत होईल ना तसं तुम्हाला सांगेलच. आणि हे मंदिर कुठे आहे, तर हे मंदिर आहे ना अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील तर केळी ह्या गावामध्ये हे केळेश्वर मंदिर वसलेलं आहे आणि खूप पुरातन आहे. तर तुम्हाला मंदिराच्या बांधकामावरून समजेल आणि ह्या मंदिराची खूप सांगता आहे. तर तिथे पण इथे बघा कुंड आहे. तर इथे ना गायीच्या मुखेतून पाणी येतं आणि हे पाणी ना, तर आजी सांगत होती, हे पाणी ना महादेवाच्या पिंडीच्या खालून आलेलं आहे. आणि हे बघा, तर इथे असं तळं आहे आणि असं गायमुखातून कायम पाणी येत असतं. तर हे पाणी महादेवाच्या पिंडीखालून येतं असं आजी सांगत होती. तर आता पूजेसाठीही पाणी न्यायचं होतं. त्या पहिले आम्ही इथं हातपाय पाय वगैरे धुतलं, कारण या पाण्याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणजे आता पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तर इथे खूप जास्त गर्दी असते. आज पण भरपूर बायका होते पूजेसाठी, कारण केळेश्वरच खूप महत्त्व आहे ह्या मंदिराचं. आणि म्हणजे जागृत हे देवस्थान आहे, तर केळेश्वर म्हणून ओळखलं जातं. तर सगळे काही आम्ही आता इथे फ्रेश होत होतो आणि त्यानंतर मी सगळ्यांचे पाय धुवून घेतले, पाया पडले, तर सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. तर खूप छान वाटत होतं. मामी आजीना मंदिरामध्ये पूजेची तयारी करत होते. तर त्यानंतर आजीने त्यांनी महादेवाचं मंदिर वगैरे स्वच्छ केलं, कारण भरपूर बायका पूजेसाठी आज येतात महादेवाच्या आणि भरपूर बेलपत्र, फुले वगैरे महादेवाच्या पिंडीवर राहतात. तर सगळं काही पूजा वगैरे काढत होते, कारण त्यांची पूजा झालेली होती आणि खूप जास्त होतं. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खरंच खूप छान असं मस्त इथं आल्यानंतर वाटलं आणि खूप असं मन प्रसन्न झालं पूजानंतर. तर ह्या आजी ना मम्मी त्यांच्या मोठ्या आत्या आहे, तर त्याही पण आमच्यासोबत आल्या. तर त्यांचेही पाय वगैरे धुतले, त्यांचाही आशीर्वाद घेतला. तर इथे आता गायमुखातून पूजेसाठी पाणी घेते आहे मम्मी. तर पूजेसाठी इथून पाणी घेतलं. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो, तर मंदिर स्वच्छ वगैरे केलं. त्यानंतर एकदम छान अशी निवांतपणे मस्त पूजा झाली, खूप छान झाली. तर सगळं मंदिर स्वच्छ केल्यानंतर इथे आम्ही आता सगळे पूजेसाठी बसलेलो आहे. तर आता देवाचा अभिषेक करतोय. तर सगळ्यांनी पहिले दही वगैरे टाकलं, नंतर दूध वगैरे सगळं काय आजी सगळ्यांना सांगत होती, तर त्याप्रमाणे सगळे पूजा करत होते. देवाचा खूप छान असा मस्त अभिषेक झाला, खरंच खूप छान पूजा झाली. आणि इथले महादेवाचं लिंग बघा किती मस्त आहे ना. तर मुखवटा वगैरे घातलेलं होतं, खूप छान वाटत होतं. तर खूप छान अशी देवाची आजची पूजा झाली. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हा हा. हरतालिका हे व्रत सुहासिनी कुमारिका दोघेही करतात. तर माझे पण लग्नाच्या पहिलेपासून हरतालिकेचं व्रत मी करायचे. तर हरतालिका हे व्रत ना भारतभरात केले जाते. तर पार्वतीसारखा आपल्यालाही चांगला नवरा मिळावा, आपलंही घर सुख समृद्धी नांदो, तर आपल्या अशी देवाकडे आपण ह्या दिवशी प्रार्थना करतो. तर पार्वतीसारखा आपल्यालाही चांगला नवरा मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कुमारिका ही व्रत करत असतात. तर हे व्रत ना भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. तर या दिवशी उपवास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीची मूर्तीची पूजा केली जाते. तर या दिवशी ना म्हणजे तिखट चालत नाही उपवासाला. तर म्हणजे रताळ्याचा मान असतो, तर रताळं हे असतं ना ते तर या उपवासाला खाल्लं जातं. तर हे उपवास ना दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात. तर असा हा हरतालिकाचा उपवास असतो. तर माझा पण लग्नाच्या पहिले होता, दिदीनेही पकडलेला होता. तर सगळ्यांचा उपवास होता. तर आज सगळे काही इथे केळेश्वर मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आले. तर खरंच खूप छान असा मस्त देवाचा खूप छान अभिषेक झाला. तर दह्या दुधाने, मधाने, साखरेने, तुपाने सगळ्यांनी देवाचा असा अभिषेक करून स्वच्छ आता सगळे काही पाणी टाकताय आणि स्वच्छ महादेवाची पिंड मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर फुलं वगैरे आणि आजच्या पूजेसाठी ना तर 5 झाडांचे पानं असतात. तर त्यामध्ये आंबा वगैरे, तर दुर्वा वगैरे सगळे काही 5 झाडांचे पानं असतात. तर हे दिलं जातं, रताळं दिलं जातं. तर अशा प्रकारे महादेवाची आजची पूजा केली जाते. तर हरतालिका हे व्रत सगळ्यात श्रेष्ठ. तर थोडंसं तुम्हाला ही माहिती सांगते. तर एके दिवशी ना शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांत विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ. तर हे व्रत तुला मी सांगतो तेच तुझे पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. तर हे व्रत हरतालिका माते पार्वतीने केलेलं होतं. तर थोडीशी माहिती सांगितली तुम्हाला मी. तर हे बघा आता आमची पूजा खूप छान झाली. तर मस्त वाती वगैरे लावून दिल्या, सगळीकडं वाटी धूप वगैरे कापूर वगैरे लावून दिला. मंदिरातलं वातावरण खूप छान झालेलं होतं. मस्त वाटी धूपचा सगळीकडे सुगंध दरवळत होता. आणि इकडे आता सगळ्यांनी देवाचं औक्षण केलं. त्यानंतर आम्ही आरती वगैरे केली. तर बाहेरही आम्ही वाळूची पिंड केली, कारण आज वाळूच्या पिंडीचा मान असतो.
रत्नखचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
आयुष्य खाली उभी राह, तिथं तिथं उभी राह.
तर इथं आरती झाल्यानंतर आज आहे ना महादेवाची पिंड आहे ना अशी नदी किनारी जाऊन आहे ना नदीच्या तीरेवर वाळूची पिंड करून पूजा केली जाते. तर माते पार्वतीने ही असंच नदी किनारी किनारी जाऊन वाळूची पिंड करून पूजा केली होती. आणि बेलाचं पान असतं ना ते खाल्लेलं होतं, म्हणजे थोडंसं चाटलेलं होतं. तर अशा प्रकारे हे व्रत तेव्हापासून सुरू आहे आणि आत्ता कुमारिका सुहासिनी सगळेजण हे व्रत करतात मनोभावनेने. तर दिदीचंही व्रत होतं, तर आम्ही सगळ्यांनी छान देवाची आरती केली. त्यानंतर महादेवाची बाहेरही पूजा केली. तर खूप छान अशी वाळूची पिंड तयार केलेली होती. खूप मस्त वाटत होतं, वातावरण तर बाहेरचं खूप छान होतं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर पार्वती पते महादेव, उमापते नमः. काशी विश्वनाथाय नमः, पशुपतिनाथाय नमः, महाकालेश्वराय नमः, त्र्यंबकेश्वराय नमः, भीमाशंकराय नमः, केळेश्वराय नमः, तांबेश्वराय नमः, पंचमुखी महादेवाय नमः. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर खूप छान अशी आमची ना इथे तळाच्या किनारी मस्त पूजा झाली. मस्त पूजा झाल्यानंतर इथे आजी आणि मामी म्हणजे असं पाय धुवून आम्ही मगाशी धुतले होते मावशीन त्यांचे, तर आजी बाकी होती, तर आम्ही आजीचे पाय धुतले आणि आशीर्वाद घेतले. मामींनीही सगळ्यांचे पाय धुतले, सगळ्यांच्या पाया पडल्या. त्यानंतर काका पण आलेले होते, तर मावशींनीही काकांचे पाय धुतले. तर आता म्हणजे करता करता सगळ्यांचं फोटोशूटही चालू होतं, कारण काही असलं का आपलं फोटोशूट तर असतंच. तर अशाच आठवणी आपण जपून ठेवल्या जात्या ना, त्यामुळे. तर हे बघा आता इकडे पण आहे ना फोटोशूट आमचं चालू होतं, तर थोडंसं क्लिपही व्हिडिओ ही काढून घेतला. तर हे लोणारवाडीची मावशी आणि काका. तर खरंच खूप छान अशी मस्त पूजा झाली. तर आमच्याकडे ना तर जावयाचे पण पाया पडतात, तर आजीनेही काकांचे पाय धुतले आणि पायही पडले, कारण आमच्याकडे ना जावयांचे पाया पडतात सासूबाई. तर अशा प्रकारे आजची पूजा खूप छान झाली.
अर्चनाच्या नवऱ्याची लय प्रगती हो.
असाच आशीर्वाद द्या ग.
सौभाग्यवती भव.
बाई.
आले धरा.
आणि बाय अशी धार लाव सई. हे बाय अशी ओम नम शिवाय म्हण.
ओम नमः शिवाय म्हणा, ओम नमः.
ओम.
म्हण हर हर महादेव, हर हर महादेव.
मोठ्याने म्हणायचं, मोठ्याने.
हात जोडा, हात जोडा.
मोठ्याने.
अंशू, हात जोड.
हर हर महादेव म्हणा.
हे बाय, अंशूचा फोटो चांगला येऊ राहिला बरं का.
आमच्या सगळ्यांची पूजा झाल्यानंतर शिव, अंशू, सई सगळ्यांनी देवावर पाणी टाकलं आणि बघितलं ना सई आणि अंशूचं कसं ओम नम शिवाय म्हणायचा मंत्र चालू होता. खूप छान म्हणत होते ते ओम नम शिवाय. आणि त्यांची ही आजची पूजा झाली. खूप छान मस्त पाणी टाकत होत्या त्या. तर आजी सांगत होती, मम्मी त्या सांगत होत्या, त्याप्रमाणे त्या करत होत्या. आता आम्ही निघालो आहे घरी. तर आता वेळ पण झालेला होता, 5 वाजलेले होते. बाहेरचं वातावरण बघा किती छान आणि मस्त आहे ना. खरंच मला तर खूप जास्त आवडलं तिकडचं वातावरण. आणि घरी आल्यानंतर आम्हाला गणपती बाप्पांची तयारी करायची होती, कारण आता उद्या आपल्या घरी गणपती बाप्पा येणार, तर त्यांची स्वागताची तयारी, त्यांचं डेकोरेशन वगैरे तर काहीच नाही. तर हे बघा ना, तर इथे वॉटरफॉल होता, खूप छान मस्त वाटत होतं. तर मला तर खूप जास्त असं पाण्याच्या ठिकाणी आवडतं, पण मम्मी खूप घाबरते, तर कुठे जाऊन देत नाही.
साडी चेंज केली कारण मामाच्या घरून इथपर्यंत येईपर्यंत ओलं झालं, पाऊस सुरू झालेला होता आणि सई पण झोपली होती.
तर
फोनची बॅटरी पण फोन पण ऑफ झालेला होता, म्हणजे बॅटरी संपली होती. तर आता 7 वाजले आणि आता आम्ही डेकोरेशनला तयारीला करतोय. तर खूप छान आज हरतालिकेची खूप मस्त पूजा झाली, खूप असं मन एकदम प्रसन्न झालं. तुम्हाला ही व्हिडिओ बघून छान वाटलं असेल ना. तर वहिनी पण आलेलं आहे. आता आम्ही तयारी करतोय, गणपती बाप्पा उद्या येणार आहे आपल्या घरी, तर डेकोरेशनची तर घरीही करायची आहे, पण मम्मी त्यांची तर महालक्ष्मी बसतात ना, भरपूर असं मोठं डेकोरेशन करावं लागतं, त्यामुळे मम्मीने बोलवले, मिस्टरही येत आहे. तर आता आम्ही पहिले इथली डेकोरेशन करू, पुन्हा घरी करायचं आहे, भरपूर काम आहे. तर चला वेळ न घालवता.
उडवली मम्मीनी.
सोलून घेशाल ना?
हो.
चला.
रताळीसोबत दूध खाता का? का असे पण खाता?
नाही, दूध साखर. हा? आय, दूध.
दूध आणि रताळी खायची.
ऐक ना, मग रताळे सोल, आपण गावठी टाकून शिरा करून देऊ.
नाही, चालतं आता, मी एकच खाईल नुसतं. अहो सासू तुम्हाला छान मस्त रव्याचा काय काय रताळ्याचा शिरा करून देणार आहे. मम्मी नको शिरा अगं.
सोला, ऐक ना.
गोड गोड नको वाटत.
ऐका ना, आधी सोलून घेता का दोघी जणी? सोला.
आणि सौरभ भाऊने काय आणलेलं आहे?
पाय, साक्षी पाय कर.
खोलावं एवढं. मस्तपैकी गुलाबजाम आणलेले आहे उपवासासाठी, कारण या उपवासाला तिखट चालत नाही.
पॅक करीत होते.
आणि इकडे मलाई बर्फी पण आणली आहे का? मलाई बर्फी, गुलाबजाम, रताळी. तर आता आम्ही सगळे काही फराळाचं करतो, कारण ह्या उपवासाला रात्री काही तिखट वगैरे खात नाही. तर चला, डेकोरेशनचं आता भरपूर काही झालेलंच आहे आता, तर अजून खूप सारी तयारी बाकी आहे.
अगं, तुम्हाला असं रताळाचा शिरा करतो नाही चालणार?
नो नो, मी दुधामध्ये खाणार आहे.
आणि सफरचंद पण कापा.
आता इथे रताळं उकडलेलं होतं मम्मीने, तर साखर वगैरे दूध वगैरे टाकून दिलं. मला तर आवडत नाही, पण उपवासाला खातात, तर म्हटले चला, तर याचा आज मान आहे तर खाऊ. आणि म्हणजे तिखट चालतच नाही यासाठी. तर चला मग, तर डेकोरेशन खूप छान मस्त होणार आहे मम्मीचं. तर त्यानंतर आम्ही 11 वाजेपर्यंत केलं, त्यानंतर घरी येऊन घरचंही केलं. आणि साई बघा मस्तपैकी बसलेली होती, अजिबात झोपायचं नाव नाही. तर चला मग, तर आमचं ही डेकोरेशन गणपती बाप्पाचं कसं होणार, मम्मी त्यांचंही कसं होणार, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. तर अशाच नवीन व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.